नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण the हिंदूच्या editorial सेक्शनमधील एका आर्टिकलवर डिस्कशन करणार आहोत. तर आजचे जे आर्टिकल आहे ते गिग वर्कर्स या टॉपिकवर आहे. तर सुरुवातीला आपण गिग वर्कर म्हणजे काय हे जाणून घेऊया. तर गिग वर्कर म्हणजे असे व्यक्ती जे की तात्पुरते एखाद्या कंपनीसाठी काम करतात. तर याचं सर्वात सोपं उदाहरण घ्यायचं असेल तर स्विगी, झोमॅटो, झेप्टो यासारख्या ज्या ऑनलाईन डिलिव्हरी कंपन्या आहेत त्यांचे जे डिलिव्हरी करणारे व्यक्ती असतात त्यांना गिग वर्कर असं म्हणतात. म्हणजे हे जे व्यक्ती असतात ते त्या कंपनीबरोबर काही काळासाठी जुडलेले असतात, म्हणून त्यांना गिग वर्कर असं म्हणतात. आणि याची सोपी व्याख्या हीच आहे की जेव्हा एखादा व्यक्ती जर एखाद्या कंपनीसोबत तात्पुरता काम करण्यासाठी जोडला असेल तर त्याला गिग वर्कर असं म्हणतात. तर आजचं जे आर्टिकल आहे ते हे स्विगी, झोमॅटो सारख्या कंपन्यांमध्ये जे काम करणारे व्यक्ती असतात तर त्यांना कसं संकटांना तोंड द्यावं लागत आहे. कारण आपण अपेक्षा करतो की दहा मिनिटांमध्ये आपल्याला डिलिव्हरी भेटली पाहिजे, पण त्यामागे त्यांना बरंच संघर्ष करावा लागतो. म्हणजे उदाहरणार्थ त्यांची गाडी त्यांना लवकर चालवावी लागते किंवा एखाद्या वेळेस जर लेट झालं तर त्यांचे पैसे कपात केले जातात. तर या अशा इश्यूमुळे त्यांना जे पुरेसं अपेक्षित उत्पन्न आहे या कामामधून ते भेटत नाही आणि त्याचबरोबर बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. तर त्यामुळे त्यांनी काही दिवसांपूर्वी एकतीस डिसेंबरला एक संप केला होता आणि त्या संपामध्ये त्यांनी असं ठरवलं की आपण आज डिलिव्हरी करणार नाही. तर या संपामध्ये बऱ्याच लोकांनी सहभाग घेतला होता आणि हा संप करण्याची या गिग वर्कर्सवर वेळ का आली आणि त्याचबरोबर सध्या या गिग वर्कर्सची भारतामध्ये काय परिस्थिती आहे याबद्दल या आर्टिकलमध्ये डिस्कस केलं आहे. तर सुरुवातीला आपण या आर्टिकलचं नाव माहित करून घेऊ, High and Dry on Gig Workers Social Security. तर हाय अँड ड्राय या शब्दाचा अर्थ एखाद्या गोष्टीला वाऱ्यावर सोडून देणे किंवा मग त्या गोष्टीचा एवढा विचार न करणे असा होतो. म्हणजे आपण म्हणतो तसं त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्याला वाऱ्यावर सोडून दिलं आहे असं जे म्हणतो त्याला हाय अँड ड्राय असं म्हणतात. आणि हा एक इडियम म्हणजे वाक्यप्रचार सुद्धा आहे. पुढे पाहूया, on gig workers and social security. Social security म्हणजे सामाजिक सुरक्षा. तर या पूर्ण वाक्याचा अर्थ आहे वाऱ्यावर सोडलेले गिग कामगार आणि त्यांच्या सामाजिक सुरक्षेविषयी असणारी परिस्थिती असं या आर्टिकलचं टायटल आहे. पुढे पाहूया, Social security for gig workers needs to be made accessible and secure in practice. Social security म्हणजे आपण वर पाहिलं तर सामाजिक सुरक्षा, नीड्स म्हणजे गरज आहे, ॲक्सेसिबल म्हणजे उपलब्ध करून देणे, सेक्युअर म्हणजे सुरक्षित आणि प्रॅक्टिस म्हणजे एखादी गोष्ट बनणे किंवा बनवणे. तर इथे असं दिलं आहे की जे गिग वर्कर्स म्हणजे गिग कामगार असतात त्यांच्यासाठी ज्या काही सामाजिक सुरक्षा या तत्वाखाली काही काही महत्वाच्या गोष्टी असतात, म्हणजे उदाहरणार्थ त्यांना रेग्युलर सुट्ट्या भेटल्या पाहिजेत, त्यांना आजारी पडल्यानंतर ज्या सुट्ट्या असतात त्याचाही मोबदला भेटला पाहिजे, त्यानंतर त्यांना पीएफ वगैरे ज्या गोष्टी असतात त्याचाही फायदा झाला पाहिजे. या साऱ्या गोष्टी म्हणजे सोशल सेक्युरिटी म्हणजेच सामाजिक सुरक्षा. तर या सामाजिक सुरक्षा प्रत्यक्षामध्ये या गिग कामगारांना सहज उपलब्ध झाल्या पाहिजे आणि त्या एक प्रकारे सुरक्षित बनवल्या पाहिजेत असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. तर सध्याची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये या गोष्टी गिग वर्कर्सला दिल्या जात नाहीत, तर त्यामुळे ही गोष्ट या गिग वर्कर्सला मिळवून देणे आवश्यक आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया, The day after the strike by a lakh or so gig workers across India on December thirty one, the C E O of one platform commended police intervention to help platform meet demand. Commended म्हणजे स्तुती, इंटरव्हेन्शन म्हणजे हस्तक्षेप. तर इथे असं दिलं आहे की एकतीस डिसेंबरला जो बंद पाळला गेला होता काही गिग वर्कर्सने, म्हणजे जवळपास पूर्ण देशभरातल्या एक लाखपेक्षा जास्त गिग वर्कर्सने म्हणजे डिलिव्हरी करणाऱ्या व्यक्तींनी हा बंद पाळला होता आणि हा बंद पाळल्यानंतर हे जे क्विक कॉमर्सवाल्या कंपन्या आहेत, उदाहरणार्थ स्विगी, झोमॅटो, तर यापैकी एका कंपनीच्या सीईओ म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर यांनी हा जो बंद पाळला गेला होता त्यानंतर पोलिसांनी हा बंद मोडून काढण्यासाठी चांगली या कंपनीला मदत केली आणि हा जो कामाचा प्रवाह होता तो सुरळीत परत ठेवण्यामध्ये कशी या कंपनीला मदत केली याबद्दल त्यांनी पोलीस प्रशासनाने केलेल्या चांगल्या कामाबद्दल त्यांची स्तुती केली. This backdrop was unmissable shortly after the labour ministry has published draft rules to operationalise the refreshed labour codes for public consultation. Backdrop म्हणजे पार्श्वभूमी किंवा त्यामागची परिस्थिती, अनमिसेबल म्हणजे स्पष्टपणे दिसून येणे. तर या लाईनमध्ये असं सांगितलं आहे की ही जी परिस्थिती निर्माण झाली म्हणजे बंद जी परिस्थिती अचानक निर्माण झाली तर हे का झालं, तर यामागे भारत सरकारच्या लेबर मिनिस्ट्री म्हणजेच कामगार मंत्रालयाने काही नवीन नियमांचा एक मसुदा तयार केला होता. म्हणजेच तो नवीन मसुदा कामगारांचे जे हित आहे ते जोपासण्यासाठी तयार केला होता आणि तो सध्या लोकांना चर्चेसाठी प्रसिद्ध केला होता. त्यामुळे असं सांगितलं आहे की हे लेबर कोड प्रसिद्ध केल्यानंतरच ही परिस्थिती ठळकपणे दिसून आली असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. According to the rules, these gig workers will be inducted into the new framework only on the social security, not on wages or working conditions, rendering their strike more urgent. According the rules म्हणजे नियमानुसार. तर हा जो लेबर कोड म्हणजे कामगार संहिता आहे त्यांच्या नियमानुसार काय सांगितलं आहे तर हे जे गिग वर्कर्स आहेत त्यांना या नवीन नियमांमध्ये फक्त सोशल सिक्युरिटी म्हणजे सामाजिक सुरक्षा या मुद्द्यावरच त्यांचा या लेबर कोड्समध्ये सहभाग केला जाईल आणि त्यांचा सहभाग केला जाणार नाही. तर वेजेस म्हणजे वेतन किंवा पगार आणि वर्किंग कंडिशन्स म्हणजे काम करण्याची परिस्थिती म्हणजे पगार आणि काम करण्याची ही जी परिस्थिती आहे ह्या दोन महत्वाच्या बाबी या नियमांमध्ये गिग वर्कर्ससाठी नसणार आहेत. त्यामुळेच हा संप सध्या झाला असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. While the code on wages will apply across sectors and job categories, it excludes gig work for wage purposes. तर या लाईनमध्ये असं सांगितलं आहे की हा जो लेबर कोड म्हणजे वेतन संहिता आहे त्या संहितेमध्ये सर्व क्षेत्रांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या नोकऱ्या असतात त्यांचा या नियमामध्ये समावेश करण्यात आला आहे, जेणेकरून सर्वांना या लेबर कोडचा फायदा होईल. पण या नियमांमध्ये जे गिग वर्कर्स आहेत त्यांना वेतनाच्या दृष्टीने रोजगाराच्या नात्यातून बाहेर ठेवलं आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. एक्सक्लूड म्हणजे बाहेर ठेवणे किंवा वगळणे. पुढची लाईन पाहूया. Instead it is being treated as a distinct and the platform is only obligated to make a gross contribution to social security fund. Instead म्हणजे त्याऐवजी, ट्रीटेड म्हणजे मानले जाणे, ऑब्लिगेटेड म्हणजे जबाबदारी असणे, कॉन्ट्रीब्युशन म्हणजे योगदान. तर इथे असं सांगितलं आहे की त्याऐवजी एक गिग कामगार जे आहेत त्यांनी केलेलं काम हे एक वेगळ्या प्रकारचं काम समजलं जाणार आहे आणि त्या कंपन्यांकडून किंवा त्या प्लॅटफॉर्म मधून फक्त एक प्रकारचा सामाजिक सुरक्षा निधी जमा करण्याची या कंपन्यांना जबाबदारी दिली आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजेच या कंपन्यांना लेबर कोड्स आहेत यामधून फायदा होऊ शकतो आणि जे गिग वर्कर्स आहेत त्यांना यामधून पुरेसा फायदा होणार नाही असं सांगितलं आहे. कारण या कंपन्यांना आता फक्त एक सोशल सिक्युरिटी फंड मध्ये थोडासा निधी ठेवावा लागेल आणि त्यांना जे महत्वाचे वर सांगितलेल्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ एक ठराविक वेळ काम करण्याचा, यासारख्या मुद्द्यांवर त्यांना सूट दिली आहे. पुढची लाईन पाहूया. The workers demands including over algorithmic rate cuts and opaque incentive structures thus remain unaddressed. Workers demand म्हणजे कामगाराच्या मागण्या, इन्क्लुडिंग म्हणजे च्यामध्ये समाविष्ट करणे. अल्गोरिदमिक रेट कट म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं बघा, आपण ऑनलाईन हे स्विगी झोमॅटोवरनं काही गोष्टी घेतो, त्या अचानक स्वस्त होतात किंवा अचानक महाग होतात. तर अशा वेळेस जसं आपल्याला एखादी गोष्ट स्वस्त भेटते तसं पण यामागे कंपन्यांना बराच फायदा होतो, कारण अशा वेळेस जास्त लोक खरेदी करतात, पण जे डिलिव्हरी करणारे व्यक्ती असतात त्यांना तेवढ्याच प्रकारचे कष्ट करून कमी पैसे भेटतात. तर हे जे अल्गोरिदमिक रेट कट्स आहेत याबद्दल या इथे सांगितलं आहे. ओपेक इन्सेंटिव्ह स्ट्रक्चर्स म्हणजे ओपेक म्हणजे अपारदर्शक, इन्सेंटिव्ह स्ट्रक्चर्स म्हणजे इन्सेंटिव्ह म्हणजे प्रोत्साहन, अनॲड्रेस्ड म्हणजे ती गोष्ट किंवा बाब पूर्ण न करणे. तर इथे असं दिलं आहे की ज्या कामगारांच्या मुख्य मागण्या होत्या अल्गोरिदम मध्ये अचानक होणाऱ्या बदलामुळे जे कमी पैसे भेटतात त्याबद्दलच्या आणि अपारदर्शकरित्या जे कामगारांना प्रोत्साहन दिले जातं म्हणजे कधी कधी त्यांना जास्त इन्सेंटिव्ह म्हणजे काम केल्याबद्दलचा भत्ता दिला जातो आणि कधी कधी तो तेवढा व्यवस्थितरित्या दिला जात नाही. त्यामुळे हे जे आहे ते अपारदर्शक कंपनीतर्फे काम केले जात होतं. तर या दोन गोष्टीबद्दल हे जे गिग वर्कर्स होते त्यांना काहीतरी कंपन्यांतर्फे किंवा मग सरकारतर्फे बदल किंवा आश्वासन हवं होतं. तर या गोष्टी या लेबर कोडमध्ये झाल्या नाहीत असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Similarly, the O S H and W C central rules are built around employer compliance via the Shram Suvidha portal, but this is conventional model that does not address concerns of app medicated work. तर इथे जे काही नियम आहेत O S H and W C याचा आपण फुल फॉर्म आधी जाणून घेऊया. Operational safety, health and working conditions याबद्दलचे काही नियम होते. त्या नियमांचे पालन श्रम सुविधा पोर्टलद्वारे एम्प्लॉयर होते त्यांना पूर्ण करणं बंधनकारक आहे. पण ही जी पद्धत आहे ती फक्त जुन्या प्रकारच्या नोकऱ्या किंवा काम आहेत त्यांच्यासाठीच आहे. कन्व्हेन्शनल मॉडेल म्हणजे पारंपरिक नमुना किंवा काम करण्याची पद्धत. तर ही जी पद्धत होती ती जुन्या प्रकारच्या कामांनाच होती आणि नवीन जे काम होते म्हणजे ॲप मेडिकेटेड वर्क या कंपन्यांना असं करणं बंधनकारक नाही असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Only the social security changes are concrete. Social security म्हणजे आपण वर पाहिलं तर सामाजिक सुरक्षा आणि कॉन्क्रीट म्हणजे मजबूत किंवा ठोस. तर इथे असं दिलं आहे जे सामाजिक सुरक्षा बद्दलचे बदल आहेत तेच काही प्रमाणामध्ये ठोस झाले आहेत असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. The draft rules here require gig workers to register on portal and every aggregator to upload details of engaged workers and update them every quarter. Require म्हणजे आवश्यक असणे किंवा गरज असणे, रजिस्टर म्हणजे नोंदणी करणे, ॲग्रिगेटर म्हणजे मध्यस्थी, म्हणजे इथे ह्या ज्या कंपन्या आहेत त्या एक प्रकारच्या ॲग्रिगेटर आहेत म्हणजे मध्यस्थी आहेत, तर त्या कामगार आणि ग्राहक या दोघांना जोडतात. अपलोड डिटेल्स म्हणजे सर्व महत्वाची माहिती ऑनलाईन भरणे, एंगेज वर्कर्स म्हणजे कामावर रुजू झालेले कामगार आणि क्वार्टर म्हणजे दर तीन महिन्यांनी. तर इथे असं दिलं आहे की हे जे नवीन लेबर कोड आहेत तर त्यामध्ये एक तरतूद केली आहे की त्यानुसार हे जे गिग वर्कर्स आहेत सगळे तर त्यांना या पोर्टलवर स्वतःची नोंद करणे आवश्यक आहे आणि प्रत्येक ॲग्रिगेटर म्हणजे या ज्या ऑनलाईन कंपन्या आहेत त्यांना दर तीन महिन्यांनी सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या कंपनीसोबत कोणकोणते कामगार आहेत म्हणजे कोण कोण सोडून गेला आहे आणि कोण कोण प्लॅटफॉर्मवर जॉईन झाला आहे याबद्दल माहिती दर तीन महिन्यांनी बदलून नव्याने टाकणं गरजेचं आहे. अशा नियमाचा एक मसुदा या लेबर कोडमध्ये तयार केला आहे असे या वाक्यामध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The centre may also notify additional eligibility conditions. In any case a worker must have engaged for at least ninety days with an aggregator or one twenty cumulative days across aggregators in financial year. Notify म्हणजे जाहीर करणे, एलिजिबिलिटी कंडिशन्स म्हणजे पात्रतेच्या अटी, इन एनी केस म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये, एंगेज्ड म्हणजे त्या कामावर रुजू असलेला काळ, आणि फायनान्शियल इयर म्हणजे ते वित्तीय वर्ष. तर इथे असं दिलेलं आहे की जे केंद्र सरकार आहे ते वरच्या नियमांसोबतच आणखी काही नियम या ज्या क्विक डिलिव्हरीवाल्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी आणू शकतात. तर त्या कोणकोणत्या असू शकतात? तर जर या कंपनीमध्ये हे जे गिग वर्कर्स आहेत सगळे पूर्ण एक वर्षामध्ये किमान ऍटलिस्ट म्हणजे किमान ते जर एका कंपनीसोबत किमान नव्वद दिवस किंवा या ज्या क्विक कॉमर्सवाल्या सगळ्या कंपन्या आहेत, उदाहरणार्थ स्विगी, झोमॅटो, झेप्टो यासारख्या सगळ्या कंपन्यांसोबत मिळून जर एकूण एकशे वीस दिवस काम केले तर यांच्यासाठी आणखी काही नियम सरकार भविष्यामध्ये आणू शकतं असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजे अशा प्रकारचे जर नियम आणले तर हे जे गिग वर्कर्स आहेत त्यांना एक प्रकारचा आणखी फायदा होऊ शकतो असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. However, one calendar day can count as multiple days if a worker earns via multiple aggregators that day. If this helps worker qualify faster, it does not constrain platform on how they organize work. However म्हणजे मात्र किंवा तरी सुद्धा, क्वालिफाय फास्टर म्हणजे लवकर पात्र होणे, कन्स्ट्रेन म्हणजे मर्यादा आणणे आणि ऑर्गनाइज म्हणजे काम संघटित करणे म्हणजे काम व्यवस्थितरित्या पार पाडणे. तर इथे असं दिलं आहे की हा जो नव्वद दिवसाचा एका कंपनीसोबत काम करण्याचा काळ असेल किंवा एकशे वीस दिवसांचा एकपेक्षा जास्त ऑनलाईन जे क्विक कॉमर्सवाल्या कंपन्यांसोबत काम करण्याचा काळ असेल, हा काळ हे जे गिग वर्कर्स आहेत तो ते काळ लवकर पूर्ण करू शकतात. म्हणजे त्यांनी जर एकाच दिवशी एकपेक्षा जास्त कंपनीसोबत काम केलं तर त्यांचा जो काळ असेल तो त्या दिवशी काम केलेला काळ हा एका दिवसापेक्षा जास्त धरला जाईल. म्हणजेच जर एका कॅलेंडर मधल्या दिवसामध्ये जर त्यांनी एकपेक्षा जास्त कंपनीसोबत काम केलं तर त्यांनी त्या दिवशी जेवढ्या कंपन्यांसोबत काम केलं तेवढे त्यांचे काम केल्याचे दिवस पूर्ण झाले. म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी तीस दिवसामध्ये दररोज तीन कंपन्यांसोबत काम केलं तर त्यांचा नव्वद दिवसाचा काळ लगेच पूर्ण होईल आणि त्याचप्रमाणे एकशे दिवसाचा काळही पूर्ण करण्यासाठी त्यांना त्या प्रमाणामध्ये कमी दिवस लागतील. आणि अशा प्रकारे या नियमाचा गिग वर्कर्सला एक प्रकारे फायदा होऊ शकतो असं सांगितलं आहे. पण यामध्ये जे काम देणारे व्यक्ती आहेत म्हणजे या क्विक कॉमर्स कंपन्या आहेत त्या गिग वर्कर्स कडून कशा प्रकारे काम करून घेतात यावर कोणताही निर्बंध नसणार आहे. म्हणजेच या क्विक कॉमर्स कंपन्या कोणत्या वेळेला ते काम करून घेतात, ते काम करून घेण्यासाठी किती पैसे देतात यावर कोणतेच नियमन किंवा बंधन नसणार आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The window could also penalize workers for caregiving work or those responding to demand slump beyond their control. Window म्हणजे चौकट, penalize म्हणजे शिक्षा देणे, caregiving workers म्हणजे काळजीवाहू किंवा मनापासून काम करणारे व्यक्ती, डिमांड स्लम्प म्हणजे मागणीमध्ये कमी होणे आणि बियॉन्ड their control म्हणजे त्यांच्या नियंत्रणाबाहेर. तर इथे असं दिलं आहे की वर आपण डिस्कस केलेल्या काही नियमांमुळे जे काळजीने काम करणारे गिग वर्कर्स आहेत अशा व्यक्तींवर त्यांच्या नियंत्रणाबाहेर असलेल्या काही गोष्टी किंवा काही मुद्दे, उदाहरणार्थ एखाद्या दिवशी किंवा एखाद्या परिस्थितीमध्ये अचानक ऑनलाईन मागणीमध्ये कमी झाली किंवा काही कारणामुळे त्यांना एखाद्या दिवशी जी डिलिव्हरी करायला नेहमीपेक्षा वेळ जास्त लागला तर अशा ज्या अडचणी आहेत किंवा आणखी या प्रकारच्या काही कृत्रिम अडचणी आहेत त्यामुळे जर एक प्रकारचं ऑनलाईन डिलिव्हरीमध्ये घट झाली तर अशा प्रसंगी कोणत्याही शिक्षा देण्याचं काम त्या गिग वर्कर्सवर होऊ नये. म्हणजेच कडक कामांच्या नियमांमुळे त्या गिग वर्कर्सच्या चुकांशिवाय ते जर अडचणी सापडले तर त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय होऊ नये असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. To this ends the draft rules need to be redesigned so that the social security they promise is accessible and secure in practice. To this ends म्हणजे म्हणून, रिडिझाईन म्हणजे पुन्हा बनवणे किंवा पुनर्रचना, ॲक्सेसेबल म्हणजे उपलब्ध असणे, सेक्युअर म्हणजे सुरक्षित. तर इथे असं दिलं आहे की वर आपण ज्या काही गोष्टी डिस्कस केल्या त्या गोष्टीमधून सामाजिक सुरक्षेचे आश्वासन या गिग वर्करला भेटावे आणि त्याचबरोबर प्रत्यक्षामध्ये त्यांना काही महत्वाच्या फॅसिलिटी या लेबर कोडमधून उपलब्ध व्हाव्यात आणि त्यांचं जे काम आहे ते सुरक्षित राहावं आणि त्यानुसार या लेबर कोडमध्ये पुनर्रचना करणे आवश्यक आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. आणि त्याच प्रकारे काय काय गोष्टीमध्ये विशेषतः बदल केले पाहिजे हे पुढच्या लाईनमध्ये सांगितलं आहे. For instance, the ninety and the one twenty threshold must include explicit protections for illness, maternity and demand collapses and should not lapse because a worker had bad quarter. तर इथे असं दिलं आहे की थ्रेशोल्ड म्हणजे काळ, एक्सप्लिसिट प्रोटेक्शन म्हणजे स्पष्टपणे संरक्षण, इलनेस म्हणजे आजार, मॅटर्निटी म्हणजे प्रेग्नन्सीची सुट्टी, डिमांड कोलॅप्स म्हणजे मागणीमध्ये घट होणे. तर इथे असं दिलं आहे की हा जो नव्वद किंवा एकशे वीस दिवसाचा काळ आहे या एकशे दिवसाच्या काळाच्या अटीमध्ये कोणकोणत्या गोष्टी नसल्या पाहिजेत ते सांगितलं आहे. म्हणजेच आजारीपणा जी प्रेग्नन्सीच्या काळामध्ये सुट्टी दिली जाते ती सुट्टी आणि मागणीमध्ये कदाचित घट झाली म्हणजे कोणी ऑर्डर केलंच नाही ऑनलाईन डिलिव्हरीमध्ये, तर अशा प्रकारचा जो काळ आहे तर या काळामध्ये जे अचानक बदल होऊ शकतात या गिग वर्कर्सच्या कामामध्ये किंवा त्यांना रोज मिळणाऱ्या कामामध्ये, तर या गोष्टीसाठी त्यांना एक प्रकारचं संरक्षण मिळालं पाहिजे. आणि त्याचबरोबर एखाद्या क्वार्टर म्हणजे तिमाहीमध्ये जर त्यांच्या कामामध्ये काही खराबी किंवा थोडंसं काम चांगलं नाही झालं तर अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यासाठी या अटी रद्द होता कामा नयेत असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The rule should also specify what benefits exist, how disputes will be resolved. Specify म्हणजे नक्की ठरवणे, बेनिफिट म्हणजे फायदे, एक्झिस्ट म्हणजे अस्तित्वात असणे, डिस्प्यूट म्हणजे वाद आणि रिझॉल्व्ह म्हणजे सोडवणे. तर इथे असं दिलं आहे की वरचे जे नियम आहेत त्यानुसार हे जे गिग वर्कर्स आहेत त्यांना कोणकोणत्या गोष्टीचे फायदे होणार आहेत आणि त्याचबरोबर काही गोष्टीमध्ये जे वाद निर्माण होतील ते कोणत्या प्रकारे सोडवले जातील याबद्दलची सर्व सविस्तर स्पष्टीकरण किंवा खुलासा या नियमांमध्ये करायला हवा असं सांगितलं आहे. The minimum benefits the Social Security Fund will support the time-bound claims and the appeals process not dependent on platform's goodwill. तर या लाईनमध्ये असं सांगितलं आहे की कोणकोणत्या गोष्टीवर स्पष्टपणे तरतूद असायला हवी. तर या सामाजिक सुरक्षा असणाऱ्या फंडमधून किमान किती लाभ या गिग वर्कर्सला प्रत्येकी दिला जाईल, त्याचबरोबर या प्लॅटफॉर्मद्वारे कशा प्रकारे हे जे गिग वर्कर्स आहेत त्यांनी काही गोष्टींची जी मागणी केलेली आहे किंवा दावे केले आहेत आणि काही गोष्टीची जी अपील केलेली आहे त्याबद्दलची प्रक्रिया कशा प्रकारे पूर्ण केली जाते याबद्दल सर्व गोष्टी सुरुवातीला स्पष्ट केलेल्या हव्यात, ना की या प्लॅटफॉर्मच्या गुडविल म्हणजे त्यांच्या मनाप्रमाणे म्हणजे सद्भावनेनुसार या गोष्टी न झाल्या पाहिजेत आणि कायदे तयार केले जाणार आहेत त्याचप्रमाणे काम व्हायला हवं असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. एक ठराविक नियम किंवा प्रोसेस तयार केल्यानंतर हे जे गिग वर्कर्स आहेत त्यांना बऱ्याच गोष्टी स्पष्ट कळतील आणि त्याचप्रमाणे ह्या ऑनलाईन डिलिव्हरी करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांनाही काम करावे लागेल असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Finally, aggregators should give every worker a periodic statement of jobs hours logged, earnings and deductions, and workers must be able to contest irregular data. Statement of jobs म्हणजे कामाची माहिती किंवा ज्या काळामध्ये काम केलं होतं त्याबद्दलची पूर्ण तपशील. आवर्स लॉग्ड म्हणजे किती काळ काम केले त्याबद्दलची माहिती. अर्निंग्स म्हणजे कमाई आणि डिडक्शन्स म्हणजे कपात. तर इथे असं दिलंय की हे जे ॲग्रिगेटर्स म्हणजे ऑनलाईन क्विक कॉमर्स वाल्या कंपन्या आहेत त्यांनी जे गिग वर्कर्स या कंपन्यांसोबत काम करणार त्यांना कोणकोणत्या गोष्टीची व्यवस्थितरित्या आणि नेहमी माहिती दिली पाहिजे. तर या गिग वर्कर्सनी क्विक कॉमर्स कंपन्यांसोबत जेवढा काळ काम केला आहे त्या कामाचे तपशील, किती तास काम केलं आहे त्या कामाची माहिती, त्याचबरोबर या कामामधून किती पैसे त्यांनी कमवले आहेत त्याची माहिती आणि किती कपात त्या पैशामध्ये या ऑनलाईन कंपन्यांनी त्यांच्यातर्फे केली आहे त्याची माहिती, या सर्व गोष्टींची माहिती या ॲग्रिगेटर्स म्हणजे क्विक कॉमर्स कंपन्यांनी या गिग वर्कर्सला द्यायला हवी. आणि त्याचबरोबर जर या पूर्ण माहितीमध्ये काही माहिती विसंगत दिसत असेल तर त्यांना आव्हान देण्याचाही अधिकार आणि त्याबद्दलची एक प्रोसेस असायला हवी असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Without these changes the new regime will leave a insecurity that produce the strikes structurally intact. Regime म्हणजे व्यवस्था, लीव्ह म्हणजे तसेच राहणे किंवा तसेच ठेवणे, इनसिक्युरिटी म्हणजे असुरक्षितता, इंटॅक्ट म्हणजे न बदलणे. तर इथे असं दिलंय की वर ज्या सांगितलेल्या बाबी आहेत त्या बाबी जर नवीन हे लेबर कोड आहेत त्यामध्ये व्यवस्थितरित्या ऍड केले नाहीत तर या नवीन व्यवस्थेमुळे संपांना कारणीभूत ठरलेली जी एक असुरक्षितता म्हणजेच एक प्रकारचं भीतीचं वातावरण संरचनात्मक पातळीवर दिसत आहे, म्हणजे की हे परत परत बंद होत आहेत, ती परिस्थिती कायमच राहील आणि त्यामुळे हे जे गिग वर्कर्स आहेत त्यांच्या काम करण्याच्या परिस्थितीमध्ये काही सुधार होणार नाही आणि हे जे ताणतणावाचं वातावरण आहे ते अशाच प्रकारे पुढेही चालू राहील. तर अशा प्रकारे आपण जे गिग वर्कर्स आहेत आणि त्याचबरोबर ह्या ज्या क्विक कॉमर्स कंपन्या आहेत तर यांच्यामध्ये हा जो संघर्ष आहे तो पाहिला आणि त्याचबरोबर हे जे गिग वर्कर्स आहेत त्यांना आवश्यक असणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी या लेबर कोड्समध्ये आणखी ऍड केल्या पाहिजेत याबद्दल या आर्टिकलमध्ये चर्चा केली. धन्यवाद.